हमसे हाथ मिला लो, जिंदगी बदल जाएगी और धर्म भी बदलना नहीं पड़ेगा।
बत्तीस वर्षाच्या आयुष्यात छत्रपती शंभूराजांनी एकशे वीस लढाया जिंकल्या होत्या. एकही लढाई हरले नव्हते. परंतु छत्रपती शंभूराजांना फितुरीनं या महापापी औरंगजेबानं कैद केलं आणि कैद केल्यानंतर चाळीस दिवसात शंभूराजे शेवटची लढाई लढत होते. या चाळीस दिवसात तो क्रूर औरंगजेब आपल्या समोर राजांना झुकवण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करत होता. रक्ताचे पूर वाहू लागले होते, तरीही शंभूराजांच्या संयमाचा बांध फुटला नाही. यमयातनांचा आगडोंब उसळला होता. हा प्रखर तेज उराशी घेऊन असलेला सूर्य त्या रक्ताच्या कारंजात भिजला म्हणजे कायमचा विजेल असा गैरसमज त्या औरंगजेबाचा होता. तरीही झुकली नाही गर्दन, झुकला नाही छावा, ताठ होता कणा आणि अबाधित होता हा मराठी बाणा. आणि तिकडे रायगडावरती सगळी मंडळी दुःखाच्या डोहात बुडाली होती आणि येथे यवनांच्या कैदेत रायगडाचा राजा शस्त्राविना लढत होता. स्वराज्याचे हित पाहणारे डोळे केव्हाचे जाळून टाकले होते, पण त्या यवनांना हे ठाऊक नसावं की शंभूला तर तीन डोळे असतात, म्हणजे एक डोळा म्हणजे एक डोळा शाबूत आहे आणि आता याच एका डोळ्यानं दिसतंय सारं काही आम्हाला. राजे मनात बोलले, आम्हास भेटण्यासाठी आज सगळेजण आलेत. जेव्हा आम्हाला तुमची सगळ्यांची गरज होती तेव्हा एक एक करून तुम्ही सारेजण आम्हाला सोडून गेलात. पावला पावलावर रोज एक नवं संकट आमच्या मागं असायचं. फितुरी, षडयंत्र या सगळ्यांच्या शर्यतीत शेवटी आम्हीच पुढे निघून आलो आणि बदल्यात बक्षीस म्हणून काय मिळालं आम्हाला, तर पुन्हा फितुरीच. आबासाहेब, आम्हाला माफ करा. खुद्द स्वराज्याचे छत्रपती आमच्या पुढे आहेत, पण आम्ही अदबीने मुजरा सुद्धा करू शकत नाही. आबासाहेब, ज्या हातात ज्या स्वराज्याची धुरा सांभाळण्यासाठी एका हातात भगवा आणि दुसऱ्या हातात तलवार तुम्हीच दिलीत, ते हातच आज राहिले नाहीत.
बाबासाहेब, आम्हाला माफ करा. साक्षात स्वराज्याची जगदंबा पुढे आहे आणि आम्ही तुम्हा साष्टांग दंडवत सुद्धा घालू शकत नाही. ठावे आहे की तुम्ही आम्हास काय बोलला होत आग्र्याहून सुटून येताना की शंभू बाळ, पावला पावलावर संकट तुमच्या मागे असायचं आणि तरी तुम्ही अखेर स्वराज्यात परतलाच. तसेच पुढे जाऊन तुम्हाला न थांबता न थकता नीतीशी झुंज देत चालत राहावयाचे. पण आऊसाहेब आज ते पायीच राहिले नाहीत. हो मासाहेब, आमचे दुःख बघून तुम्हाला मायेचा पदर आमच्यावर पसरावा अशी किंचितही अपेक्षा आमच्या मनात नाही. कारण तुमचा शंभू बाळ स्वतः एक सूर्य आहे आणि सूर्याला कोण विझवू शकतं का? मासाहेब, ज्या जिभेतून महासाहेब शब्द देखील निघाला नव्हता आणि तुम्ही आम्हा सोडून गेला, ती जीभच आज राहिली नाही. तुमचा शंभू बाळ शत्रूपुढे झुकला नाही, नमला नाही. आता माझ्या श्वासातून नवं एक वादळ निर्माण होईल. या स्वराज्यातील धारकरी वारकरी संघटित होतील आणि या औरंगजेबाची पाच लाख फौज कापून काढतील आणि औरंग्याला कधी स्वराज्य मिळवून देणार नाहीत. शिवराबांचे शूर छावा आहोत आम्ही. रक्ताच्या थारोळ्यात जरी आता असलो तर एक हुंकार अजून बाकी आहे. आम्ही गेलो तर या स्वराज्यातला मावळा एक संघटित होईल, धारकरी वारकरी आणि या औरंगजेबाला याच महाराष्ट्राच्या मातीत गाडतील आणि या महापापी औरंगजेबाची कबर याच स्वराज्यात खोदली जाईल हे आम्हास ठाऊक आहे. तर मित्रांनो, हे शब्द होते छत्रपती शंभूराजांचे. चाळीस दिवस हलाल केलं औरंगजेबानं छत्रपती शंभूराजांना झुकवण्यासाठी, परंतु राजे झुकले नाहीत. तर मित्रांनो, छत्रपती शंभूराजांचे शेवटचे शब्द आज आपण पाहणार आहोत. परत अजून नक्की काय झालं शेवट? चाळीस दिवस हलाल केले, प्रत्येक दिवशी वेगवेगळं हाल करत होते. कधी जीभ काढली, कधी नखं काढली, केस काढली, कातडे काढली, मीठ टाकला अंगावरती, जखमीवरती मसाला टाकला. हे सगळं होऊन राजा झुकत नाही. पण हा स्वतः औरंगजेब छत्रपती शंभूराजांच्या समोर आला होता. स्वतः पाच लाखाची फौज कडणी होती आणि शंभूराजांना यानं विचारलं की शेवटची इच्छा काय? तर मित्रांनो, त्या ठिकाणी जीभ नव्हती राजाला, परंतु रक्ताच्या थेंबानं राजानं लिहून दाखवलं की फक्त हात माझे मोकळे सोड आणि मग मला मार. हा औरंगजेब वैतागला आणि आपल्या मंत्र्याला सांगितलं त्याने की संभाचे हात सोडून द्या.
मित्रांनो, त्यावेळी हा औरंगजेबाचा मंत्री म्हणाला, जहापना, संभाचे जर तुम्ही हात खोलताल तर तो छावा आहे छावा, पाच लाखाच्या फौजेत घुसून जहापना तुम्हाला तो मारील. हे शब्द आहेत त्या मंत्र्याचे, औरंगजेबाच्या. आणि म्हणून छत्रपती शंभूराजांचे हात खोलले नाहीत बघा शेवटपर्यंत. मित्रांनो, एवढं भय होतं, विचार करा, पाच लाखाची फौज असताना माझ्या राजाला हात पाय बांधून मारलो, म्हणजे हा औरंगजेब पापी हा भीत किती होता छत्रपती शंभूराजांना. म्हणून रा एका राजाचं भय असावं तर असं, चंद्र आणि सूर्य आहेपर्यंत छत्रपती शंभूराजांचा पराक्रम असाच पुढे राहील तेवत. म्हणून मित्रांनो, छत्रपती शंभूराजांच्या पराक्रमासाठी, स्वराज्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवसापासून आपल्या घरावरती हा भगवा नक्की आपण लावाच. वर्षभर भगवा असू द्या. हा औरंग्या स्वर्गातून नाही तर नरकातून पाहिल की छत्रपती शंभूराजांचं, छत्रपती शिवरायांचं मी स्वराज्य कधीच घेऊ शकलो नाही, कारण आजही मी पाहतोय खाली तर भगवा अभिमानानं डोलत दिसतोय. तर मित्रांनो, आपल्या घरावरती नक्की भगवा आपण लावा. कारण काही लोक आपल्याला म्हणतील की परंपरा जपली पाहिजे, परंतु मित्रांनो, ही परंपरा राहिली ती आपल्या राजामुळे राहिली हे बी विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त आपण शेअर करा, आपल्या मुलाबाळांना आपल्या शंभूराजांचा पराक्रमाच्या गोष्टी नक्की सांगा हो. आणि आम्हाला कमेंट जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे अशी एक कमेंट जरूर द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं अभिमानाने नाव आम्हाला शेअर करा की आम्ही लावला भगवा या गावातून. जय हिंद, जय महाराष्ट्र.